हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात? सर्व चांगले आहात? चला ठीक आहे. बघा, काल आपण एक geography बघितली होती, बरोबर का? कालच्या भाग काय शिकलो? काय शिकलो? अरे आठवतं का? अरे सांगा मग. काय, महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली? 1 मे 1960. Very good. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात मोठी नदी कोणती? हा प्रश्न पण विचारला होता. कोणती आहे? गोदावरी. बरोबर, व्हेरी गुड. तर मग आज आपण याच्या पुढचाच भाग कंटिन्यू करणार आहोत, बरोबर का? आणि एक लक्षात घ्या, आम्ही इथं लय मेहनत करतो, व्हिडिओ बनवतो, त्याला एडिट करतो, त्याला अपडेट करतो, ओके. आणि तुम्ही फक्त लाईक पण करत नाही यार. लाईक तर करत चला मित्रांनो. ओके, थोडीशी गोष्ट आहे, फक्त लाईक लाईक. ओके, चला तर पुढे चला. इकडे लक्ष द्या, इकडं तिकडं इकडे तिकडे बघू नका, इकडे लक्ष द्या. चला, आजचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्राच्या तलावचा जिल्हा कोणता आहे? म्हणजे महाराष्ट्रामध्ये असा कोणता जिल्हा आहे की सर्वात जास्त तलाव आहेत, बरोबर का? असा प्रश्न केलाय. तर सर्वात जास्त तलाव कुठे आहे? भंडारा. कुठे? भंडारा. बाप भंडारा का बाप सर, तोंडले पाणी ग. हा, भंडाऱ्यामध्ये वरणबट्टी भेटते ना, हा मग तोच भंडारा आहे. काय सर्वात जास्त तलावांचा जिल्हा आहे भंडारा. लक्षात ठेवू बाळा, निसा खावाना भंडारा नको देखू, अहो भी भंडारा देख. हा चलो आगे देखेंगे. सर्वात जास्त आदिवासी कुठे राहतात? काय म्हटलं? कुठं राहतात? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, आदिवासी सर्वात जास्त कुठे राहतात? नंदुरबार मध्ये. कुठे राहतात? नंदुरबार. आपला हा नंदुरबार ना, सुरतला जातो आपण तो लागस, हा ते नंदुरबार. तर मित्रांनो, आदिवासींचा सर्वात जास्त म्हणजे जिल्हा असं आपण म्हणू की तो नंदुरबार आहे तुमचं. ओके, चला पुढे बघू आपण, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? ओके, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती? तर महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? मराठी. कोणती? मराठी, आपली माय बोली, बरोबर का? चला पुढे बघू, महाराष्ट्राची प्रमुख नद्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा प्रमुख नद्या कोणत्या कोणत्या आहेत सर, आम्हाला बी सांगा. मग ते सांगतोय तुम्हाला. बघा बाळांनो, महाराष्ट्राच्या प्रमुख नद्या कोणत्या कोणत्या आहेत? गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी. कोणती कोणती? गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी. बरोबर का? राहील का लक्षात? राहील का लक्षात? Very good. आणि बघा, गोदावरी महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी, बरोबर का? महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी, यात राहिले पाहिजे, यात ठेवा, पेपरले प्रश्न येवाशे. ओके, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा, महाराष्ट्राची स्थापना कोणत्या राजाने केली? कोणत्या राजांनी केली? राजांनी, लक्षात ठेवायचं. तर लक्षात घ्या, आपली महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली होती? 1 मे 1960. पण एक लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न काय विचारला आहे? महाराष्ट्राची स्थापना कोणत्या राजांनी केली? तर ते कोणते राजे होते? सातवाहन घराचे. कोणते राजे? सात वाहन, सात वर वाहन असं लक्षात ठेवा. सात वाहन राजे होते की त्यांनी महाराष्ट्राची स्थापना केली होती. मित्रांनो, थोडक्यात सांगतो बघा, महाराष्ट्र हे नाव खूप प्राचीन पासून नाहीये. तेव्हा महाराष्ट्राला काही लोक महारट्ट म्हणायचे, काही लोक महारांचे राज्य म्हणायचं. म्हणून असं नाव ठेवत ठेवत महाराष्ट्र असं बघत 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 आपण शेवटी काय नाव ठेवलं आपल्या राज्याचं? महाराष्ट्र, म्हणजे महान असा माझा राष्ट्र. ओके, पॉज करून म्हणजे थांबून हे लिहून घ्यायचंय आणि लिहित चला, कंटाळा करू नका, लिहित चला, लिहून घ्या पटापट. चला मित्रांनो, पुढे बघू. लिहून घेतलं ना अगोदरच? चला, व्हेरी गुड. चला पुढचं बघू. बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला मित्रांनो? शिवनेरी. कोणत्या किल्ल्यावर? शिवनेरी. लक्षात ठेवायचं बरं का. Very good. चला पुढे बघू. महाराष्ट्राचे सर्वात मोठे मंदिर कोणते? महाराष्ट्रामध्ये असं सर्वात मोठं मंदिर कोणतं आहे? काय सर्वात मोठं? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं मंदिर कोणतं आहे? सिद्धिविनायक मंदिर आहे. कोणतं? सिद्धिविनायक. सर, हे सिद्धिविनायक मंदिर कोणाचं आहे? सिद्धिविनायक मंदिर मित्रांनो आपले गणपती बाप्पांचे. कोणाचं आहे? गणपती बाप्पांचं. चला इकडे पुढे बघा. आता पुढे बघणार आहेत आपण इतर संशोधन केंद्र. आता संशोधन केंद्र काय असतं काय माहित सर? चला ठीक आहे, सांगतो. बघा, तुम्ही लहानपणी एखादं जर खेळणी असेल, बरोबर का, ती खेळणी आपल्याला तुटून गेली, काय झाली? तुटून गेली, तर आपण ती खेळणीला काय करतो? घरी घेतो, ओके, त्याला खोलतो आणि इकडचे पाट तिकडं, इकडचे पाट तिकडं असं जोडतो आणि काहीतरी ती परत आपण नवीन तयार करतो, बरोबर आहे ना? ओके, मग याला आपण काय केलं? ती खेळणीवर संशोधन केलं. म्हणजे ती खेळणीवर काय केलं आपण? संशोधन, म्हणजे काहीतरी नवीन बनवण्याचा प्रयत्न केला. मग संशोधन केंद्र म्हणजे त्यालाच म्हणतात. मग एक लक्षात घ्या, पहिलं संशोधन केंद्र काय मित्रांनो? ऊस. कसला? ऊस संशोधन केंद्र. ते ऊस संशोधन केंद्र कुठे आहे मित्रांनो? पाडेगाव. कुठं? सातारामध्ये पाडेगाव. आता ऊस संशोधन केंद्र, सर ऊस संशोधन केंद्र म्हणजे ठीक आहे, हे बघा ऊस आहे, बरोबर का? ऊसचं तुम्ही क्वालिटी बघितलं असेल, काही ऊस कमी गोड असतो, काही खूप गोड असतो. काळ्या कलरचा ऊस खूप गोड असतो, धव्या कलरचा ऊस थोडा कमी असतो पांढऱ्या कलरच्या, बरोबर का? ते एक लक्षात घ्या. म्हणजे ऊसमध्ये काय कमी आहे आणि याच्यात आणखी चांगलं कसं करता येईल आपल्याला, म्हणजे त्याचे संशोधन करणं. मग असे संशोधन केंद्र कुठे आहे? पाडेगावला आहे. ते कुठं आलं? सातारा. कुठं? सातारा. हा, व्हेरी गुड. चला काजू, काजूचे संशोधन केंद्र कुठे आहे? वेंगुर्ला. कुठे आहे? वेंगुर्ला. वेंगुर्ला कुठं आलं मित्रांनो? सिंधुदुर्ग. कुठं आलं? सिंधुदुर्ग. ओके, काजू, काजू खात जा, दिमाग चालेल थोडं, बरोबर का? काजू. त्यानंतर हळद संशोधन केंद्र कोणतं? हळद. हळद खाता ना, हा दूध मध्ये टाकतो आपण बघा हळद. तर कुठे येते? डिग्रज. कुठं? डिग्रज. कुठे येते? सांगली. कुठे येते? सांगली. कुठे येते? सांगली. त्यानंतर भात. भात म्हणजे आपली खिचडी, बरोबर का? भात. भात संशोधन केंद्र कुठे येते मित्रांनो? कर्जत. कर्जत कुठं आली? खपोली. कर्जत खपोली, कर्जत खपोली, कर्जत खपोली, कर्जत खपोली. आणि कुठे येते? रत्नागिरी. ओके, रत्नागिरी, रत्नाबाई गिरी. ओके, कुठे येते? रत्नागिरी. त्यानंतर तेलबिया. तेलबिया बघा, तुम्ही तेलबिया बघितलं, तुम्ही सूर्यफूल बघितलंय? बघितलं असेल सूर्यफूल, त्याचे बिया असतात, बरोबर का? त्याच्याने काय तयार होतं? तेल. काय तयार होतं? तेल. तर मग लक्षात घ्या, तेलबियांचं संशोधन केंद्र कुठे आहे? आपल्या जळगावमध्ये. कुठे? आपल्या जळगावमध्ये. ओके, हे व्हिडिओ स्टॉप करून लिहून घ्यायचे. ओके, चला लिहा पटापट. चला मित्रांनो, पुढे बघू, पुढे काय काय असं. चला इकडे लक्ष द्या. आता आपण बघणार आहोत गरम पाणीचे झरे. सर गरम पाणीचे झरे म्हणजे काय? वरून गरम पाणी पडतं का? नाही रे भाऊ, गरम नाही पाणी पडत. हा, तर गरम पाणीचे झरे म्हणजे काय असतं ते व्यवस्थित लक्ष द्या. गरम पाणीचे झरे म्हणजे काय, की जी आपली जमीन आहे मित्रांनो, ओके, त्या जमिनीमधून वरती जेव्हा पाणी येतं तर ते पाणी गरम निघतं. कसं निघतं? गरम पाणी. मग त्यालाच म्हणतात गरम पाणीचे झरे. ते झऱ्यांनी वरतून छम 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 छम, ते नाही झरे बरं का, हे वेगळे झरे. हा, व्यवस्थित लक्ष द्या. तर बघा, मग आता बघू आपण गरम पाणीचे झरे कुठं कुठं आहेत, काय कुठं कुठं आहेत. चला, उपनदेव, सुपनदेव, अडावत, चांगदेव. काय? उपनदेव, सुपनदेव, अडावत, चांगदेव. ओके, कुठे मित्रांनो हे सर्व? जळगावमध्ये. म्हणजे आपला जळगाव अभिषेक बरं का, गरम पाणीने झरा. हा, यात ठेवा तिकडे लक्ष द्या. एक गरम पाणीचे झरे बघा आपल्या जळगावमध्ये आहेत, चांगदेव, अडावत, सुपनदेव, उपनदेव. अडावत तुम्ही ऐकले का? गावाचे नाव आहे बघा अडावत. कोणा मामा राहतील, कोणा काका राहतील, कोणी आजी राहतील, बरोबर का? तर अडावत. आता एक लक्षात घ्या, अडावत. अडावत कुठे माहिती का? आपल्या चोपडा तालुका आहे का, चोपडा तालुक्याच्या बरोबर पुढं तिथे एक मंदिर आहे मित्रांनो मोठं, तिथे एक गरम पाण्याचे झरा आहे, म्हणजे तिथं गरम पाणी असं बाहेर निघतं. ओके, लक्षात ठेवायचं. जर वेळ भेटला तर जाऊन या, थोडं फिरणं पण होऊन जाईल. ओके, सुट्ट्यांमध्ये. चला पुढं. त्यानंतर पुढचं साल बल्डी. कोणती? साल बल्डी. साल बल्डी कुठं आलं? अमरावती. कुठं आलं? अमरावती. ओके, पुढं गणेशपुरी, आपले गणपती बाप्पांचं गणेशपुरी कुठे? ठाणे. कुठे? ठाणे. त्यानंतर धारावीपूर. धारावीपूर कुठं आलं? धुळे. धारावीपूर कुठं आलं? धुळे. धारावीपूर कुठं आलं? धुळे. चलो आगे.
महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? काय म्हटलं? महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस, पाऊसच पाऊस, एवढा पाऊस कुठे पडतो? तर अंबोली, आमवाले अंबोली. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? अंबोली. अंबोली कुठे सर? अरे यार, चालेल सांगस. अंबोली हे तुमच्या सिंधुदुर्गमध्ये. कुठे? सिंधुदुर्ग मध्ये. ओके, लक्षात राहील. सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? कोणी बी प्रश्न विचारा, दादा म्हणा सर्वात जास्त पाऊस महाराष्ट्रामध्ये पडस, उत्तर कोणतेच देखून चाला, बरोबर का? विचारा बरं कोणतरी. ओके, तर महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो? अंबोली. ओके, हे थांबवतो, लिहून घ्या, पुढचं लगेच सांगतो. चला मित्रांनो, पुढे बघू पुढचं काय आहे. इकडे लक्ष द्या. बघा, महाराष्ट्रात एकूण 34 जिल्हा परिषद आहेत. किती जिल्हा परिषद आहेत? 34 जिल्हा परिषद. सर, जिल्हा परिषद काय असतं? बघा, गावामध्ये काय असते माहिती आहे का तुम्हाला? गावामध्ये ग्रामपंचायत, तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद. आलं का लक्षात आता? म्हणजे आपले जर उत्पन्नाचे दाखला काढायचे असेल, नॉन क्रिमिनल काढायचे असेल, तर आपण कुठे जातो? पंचायत समितीला, बरोबर आहे का? पंचायत समिती म्हणजे कुठं असते? तालुक्यावर. मग यांना जर जे जिल्ह्याचे लोक असतात त्यांना जर उत्पन्न काढायचे असेल, ओके, त्यानंतर उत्पन्नानंतर तलाठीचा दाखला वगैरे सर्व तिथं जिल्हा परिषद मध्ये भेटतात. ओके, मग बघा, गावाची ग्रामपंचायत, तालुक्याची पंचायत समिती आणि जिल्ह्याची जिल्हा परिषद, हे लक्षात ठेवा. आणि जिल्हा परिषदला कोण असतो? कलेक्टर असतो. कोण असतो? कलेक्टर. लक्षात ठेवायचं. तर एकूण किती आहेत आपले महाराष्ट्रामध्ये? 34. एकूण 36 जिल्हे आणि जिल्हा परिषद किती? 34. व्यवस्थित लक्षात राहील? Very good. चला पुढं, विधानसभा सदस्य. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा आहे, विधानसभामध्ये किती सदस्य आहेत? तर 288 म्हणजे 288 सदस्य. सर, विधानसभा काय रास, सदस्य कोण राहतस? चला इकडे बघा, आपल्या अमळनेरमध्ये निवडणूक होते का दर 5 वर्षांनी? होते ना? आता कोण निवडून आलं? अनिल भाईदास पाटील निवडून आले ना, बरोबर. तर अनिल भाईदास पाटील हे तिथं काम करतात. कुठं? विधानसभामध्ये. कुठं काम करतात? विधानसभामध्ये. म्हणजे काही पण अमळनेरसाठी, अमळनेर येतात समजा, अमळनेरचे ते आमदार आहेत, बरोबर का? तर जेवढे पण आमदार राहतात ते विधानसभेमध्ये काय करतात? कामं करतात. काय करतात? कामं करतात. आलं का लक्षात? Very good. Next, Vidhan Parishad सदस्य.
विधान परिषद सदस्य किती आहेत मित्रांनो? 78 आहेत. किती आहेत? 78. ते एक लक्षात ठेवा. आता विधान परिषद काय काम करते आणि काय असतं, तर विधान परिषद मध्ये असे सर्व हुशार लोक राहतात. कसे? सर्व हुशार लोक, आणि यांची निवडणूक होत नाही. लक्षात ठेवायचं, निवडणूक होत नाही. तिथं बघा तुम्ही सचिन तेंडुलकरचे नाव ऐकलं असेल, ऐकलंय ना? तर सचिन तेंडुलकरची नियुक्ती कुठे केली होती? विधान परिषद मध्ये केली होती. म्हणजे तिथं सर्व खेळाडू, ओके, अर्थतज्ञ, ओके, त्यानंतर समाजसुधारक असे लोक असतात. म्हणजे त्यांना खूप अनुभव असतो म्हणून. ओके, तर किती आहेत लोक? 78. त्यानंतर पुढे बघू महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? कोल्हापूर. कोणती आहे? कोल्हापूर. ऐतिहासिक राजधानी मित्रांनो, म्हणजे ऐतिहासिक राजधानी म्हणजे तिथं सर्व ऐतिहासिक गोष्टी अवेलेबल आहेत, सोय आहेत, म्हणजे आता पण बघायला भेटतात आपल्याला, म्हणून त्याला ऐतिहासिक राजधानी असे म्हणतात. कोणाला? कोल्हापूरला. सर्व लिहून घ्या, पुढे सांगतो लगेच. हा, तर मित्रांनो शेवटचे 3-4 क्वेश्चन राहिलेत, बघून घ्या व्यवस्थित, कंटाळापणा करू नका. चला बघा, सर्वाधिक वनांचा जिल्हा म्हणजे तिथं सर्वात जास्त झाड आहेत, जंगल आहेत, असा कोणता जिल्हा? तर गडचिरोली. कोणता जिल्हा? गडचिरोली. ओके, लक्षात राहील ना? हा, व्हेरी गुड. महाराष्ट्राची पर्यटक राजधानी, पर्यटक राजधानी काय म्हटलं? महाराष्ट्राची पर्यटक राजधानी, तर त्याचे नाव आहे आपले छत्रपती संभाजी महाराज. काय? छत्रपती संभाजी महाराज. म्हणजे तुम्हाला उत्तर द्यायचे संभाजी नगर. कोणतं? संभाजीनगर. काय आहे महाराष्ट्राची पर्यटक राजधानी मित्रांनो. आणि एक लक्षात ठेवा, संभाजीनगरला जुनं नाव काय होतं? औरंगाबाद. औरंगाबाद तुम्ही ऐकलं असेल, आता संभाजी महाराज लक्षात ठेवा, संभाजीनगर. त्यानंतर मराठवाड्यांची राजधानी. आता एक मिनिट थांबा, हे पर्यटक राजधानी काय असतं ते पण सांगतो. पर्यटक म्हणजे पर्यटक सर काय, पर्यटक म्हणजे काय? बघा, तुम्ही इथून कुठेतरी फिरायला गेले, बरोबर का? मुंबई गेले, पुणे गेले, कुठेतरी गेले, तर तुम्ही जिथं फिरतात, ओके, महाराजांच्या किल्ल्यांवर फिरा, दर्गांवर फिरा, मंदिरांमध्ये फिरा, कुठे बी फिरा, तर तुम्ही पर्यटक म्हणून फिरतात. काय म्हणून फिरतात? पर्यटक म्हणून. ते एक लक्षात घ्या. म्हणजे या संभाजीनगरमध्ये सर्वात जास्त लोक पर्यटक म्हणून भेट देतात. काय? पर्यटक म्हणून भेट, म्हणजे यात्रा करायला निघतो ना आपण, तसं समजा. तर <coughs> सॉरी मित्रांनो, महाराष्ट्राची पर्यटक राजधानी कोणती आहे? संभाजीनगर, जुनं औरंगाबाद. पुढं मराठवाड्याची राजधानी कोणती? मराठवाड्याची राजधानी, तर मराठवाड्याची राजधानी कोणती ती? संभाजीनगर, जुनं नाव औरंगाबाद, जुनं नाव औरंगाबाद. ओके, ठीक आहे, क्वेश्चन लक्षात राहतील, व्हेरी गुड. आता बघा मित्रांनो, थोडक्यात सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या.
आपला भूगोल हा भाग पूर्ण झालेला आहे. आता आपण उद्या शिकणार आहोत काय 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 काय? राज्यशास्त्र. तर राज्यशास्त्रामध्ये जे जे इम्पॉर्टंट माहिती असेल ते तुम्हाला मी देणार आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, हे जो मी शिकवतोय याच्याकडे कंटाळा करू नका. लेक्चर पहिल्यापासून तर शेवटपर्यंत पूर्ण बघा. पूर्ण का बघायला लावतोय मी? कारण की तुम्हाला पेपरला क्वेश्चन येणार आहेत. लक्षात घ्या, एक पण लेक्चर मिसिंग झालं तर तुम्हाला प्रश्न सोडवता येणार नाही. आणि एक लक्षात घ्या, एकाच दिवसामध्ये तुम्ही सर्व लेक्चर बघू शकतात, काही विषय नाहीये. पण मी तर म्हणतो रोज बघत चला. रोज बघल्याने काय होईल, तुमचा वेळ पण कमी लागेल आणि तुमची नोट्स पण परफेक्ट निघेल. ओके मित्रांनो, भेटू आता आपण पुढच्या दिवशी. ओके, नवीन विषय घेऊन. Bye, good bye, bye. चलो.